लाडकी बहीण योजनेसंदर्भात आपण एक मोठी अपडेट घेऊन आलेलो आहे. लाडकी बहीण योजनेचा नोव्हेंबर महिन्याचा हप्ता याचे वितरण सुरू झाले तरी पण बऱ्याच लाडक्या बहिणींना पैसे जमा झाले नाही. ई के वाय सी केली तरी पण पैसे जमा झाले नाही. तर का जमा झाले नाही याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. त्यामुळे काय करायचं, हा व्हिडिओ शेवटपर्यंत वॉच करायचा आहे आणि चॅनलवरती नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे नोव्हेंबर महिन्याचा हप्ता भेटला का नाही ते कमेंटमध्ये नक्की नोंदवायचं आहे आणि तुम्ही आमचा व्हिडिओ कुठून पाहत आहात ते सुद्धा नक्की लिहायचं आहे. तर लाडक्या बहिणींनो, एकतीस जान एकतीस डिसेंबरपासून लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये नोव्हेंबर महिन्याचा हप्ता जमा करण्याचे आदेश सरकारने दिले होते आणि तो जमा होण्यास सुरुवात पण झाली. परंतु बऱ्याच लाडक्या बहिणींना ई के वाय सी केली असूनसुद्धा पैसे जमा झाले नाही. तर का जमा झाले नाहीत आणि ते कधी जमा होतील आणि त्यासाठी काय करावं लागेल? तर सर्वप्रथम तुम्ही ई के वाय सी केली असेल तर अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे ई के वाय सी करणं. ई के वाय सी करणं गरजेचं आहे. ई के वाय सी जर नाही केली तर इथून पुढे म्हणजे जानेवारी डिसेंबर महिन्याचा हप्ता तुम्हाला भेटणार नाही. परंतु ई के वाय सी करो अगर ना करो, नोव्हेंबर महिन्याचा हप्ता हा सर्वांना जमा होत होता, परंतु बऱ्याच लाडक्या बहिणींना नोव्हेंबर महिन्याचा हप्ता जमा झालेला नाही आहे. तर ई के वाय सी केली असेल आणि नसेल त्याचा काही विषय नाही आहे, कारण की डी बी टीचा तांत्रिक अडचण आल्यामुळे फक्त बऱ्याच लाडक्या बहिणींना त्याचा लाभ भेटला नाही आहे. तांत्रिक अडचण आल्यामुळे बऱ्याच लाडक्या बहिणींना त्याचं प काय बऱ्याच लाडक्या बहिणी म्हणजे बऱ्याच म्हणजे पन्नास टक्के लाडक्या बहिणींना लाडकी बहीण योजनेचे दीड हजार रुपये जमा झाले नाहीत. तर ते कधी जमा होतील? काल संजय गांधी निराधार योजनेचे आणि एक तारखे एक जानेवारी ते दोन जानेवारीपर्यंत डी बी टी चालू होते, म्हणजे त्या योजनेचे पैसे जमा होण्यास सुरुवात होत होते. त्यामुळे लाडकी बहीण योजनेचे तुरळक ठिकाणी पैसे जमा झाले. पण आज आहे तीन जानेवारी, आजसुद्धा वितरण चालू होईल का असे बऱ्याच लाडक्या बहिणींचे आपल्याला comment येत होत आहे. तर आज वितरण चालू होण्याची बहुत जास्त शक्यता आहे. आपण आपल्या व्हॉट्सअप चॅनलवरती ती माहिती देणार आहे. चॅनलची लिंक comment बॉक्समध्ये आहे, ती तिथं जाऊन तुम्ही जॉईन करा. बऱ्याच लाडक्या बहिणींना आजसुद्धा जमा होण्याची जास्त शक्यता आहे. आज जर वितरण चालू झाले तर आपल्या व्हॉट्सअप चॅनलवरती आपण ती माहिती देणार आहे. परंतु आज वितरण चालू होणार आहे, आम्हाला माहिती मिळत आहे. त्यामुळे असेच अपडेटसाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय शिवराय.